नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता Pavitra Portalवर एक प्रसिद्ध पत्र जाहीर केलेलं आहे. यामध्ये उमेदवारांना Pavitra Portalवर जनरेट केलेले प्राधान्यक्रम lock करण्याची सुविधा करण्यात आलेली आहे. म्हणजे lock करण्यासाठी lock करण्यासाठी ज्या सुविधा lock करण्याची सुविधा जी आहे ती उपलब्ध करून दिली आहे. ही सुविधा सुविधा काय नऊ दोन म्हणजे आजच्या तारखेपासून नऊ तारखेपासून बारा तारखेपर्यंत या कालावधीमध्ये सुरू आहे. म्हणजे नऊ तारखेपासून बारा तारखेपर्यंत चार दिवस जे प्राधान्यक्रम जनरेट केलेला आहे विद्यार्थ्यांनी ते lock करून घेण्याची सुविधा दिलेली आहे. त्यानंतर दोन नंबरची सुद्धा सूचना अत्यंत महत्त्वाची आहे. यामध्ये वयाधिक म्हणजे ज्यांचं एज बार झालेलं आहे, म्हणजे वयाच्या ज्यांचं जे शासनानं वय ठरवून दिलेलं आहे त्याच्या पुढे गेलेले आहेत त्यांना प्राधान्य प्राधान्यक्रम उपलब्ध होत नसलेले उमेदवारांना खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनातील नऊ ते दहा व अकरावी बारावी या गटातील प्राधान्यक्रम देण्याची सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. म्हणा ज्यांना एज बार झाल्यामुळे प्राधान्यक्रम देण्यात आले नव्हते त्यांनासुद्धा नववी दहावी आणि अकरा बारावी हे वर्गातील प्राधान्यक्रम दिलेले आहेत. या कारणास्तव प्राधान्यक्रम जनरेट करून विहित मुदतीत lock करण्याची कारवाई करावी. म्हणजे त्यांनी प्राधान्यक्रम देऊन त्यांनी प्रेफरन्स दिलेले आहे ते lock करावे. त्यानंतर तीन नंबरची कारवाई आहे. यामध्ये काही उमेदवारांना प्राधान्यक्रम lock करताना त्यांच्या पात्रतेनुसार प्राधान्यक्रम उपलब्ध होण्यासाठी अलर्ट येत असल्यास अशा उमेदवारांनी पूर्वीचे प्राधान्यक्रम डिलीट करून नव्याने जनरेट करून lock करण्याची आवश्यक ती कारवाई करावी. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना आता lock करायचे आहे आणि lock होत नसेल तर त्यांनी जे आधी प्राधान्यक्रम दिले होते ते डिलीट करून पुन्हा एकदा पहिल्यापासून प्रोसेस करून प्राधान्यक्रम आपले lock करून घ्यायचे. त्यानंतर ही एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे. प्राधान्यक्रम जनरेट करून lock केल्याशिवाय उमेदवार पदभरतीच्या पुढील प्रक्रियेत सहभागी राहणार नाही. म्हणजे ज्यांनी जर प्राधान्यक्रम दिलेत पण जर लॉकच केलं नाही त्यांना काय होणार, पदभरतीमध्ये पुढे सहभागी होता येणार नाही. ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. या वास्तव प्राधान्यक्रम नमूद करून lock करणे अनिवार्य आहे, म्हणजे कंपल्सरी आहे. प्राधान्यक्रम तुम्ही दिले पण lock करणे कंपल्सरी आहे. त्यानंतर अभिज्ञाधारकाकडून ईमेलद्वारे प्राप्त झालेल्या मुद्द्यांना Pavitra Portalवर एकत्रितरित्या न्यूज बुलेटिनद्वारे उत्तरे देण्यात येत आहेत. अभिज्ञाधारकांची वेळ, श्रम वाचवण्यासाठी आणि एकाच ठिकाणी अधिकृत माहिती उपलब्ध करण्याच्या दृष्टीने ही व्यवस्था करण्यात आलेली आहे, याची नोंद घ्यावी. त्यामुळे कार्यालयात गर्दी करू नये, तसेच कोणत्याही अधिकारी, कर्मचारी अथवा अनधिकृत व्यक्ती यांना व्यक्तीशी संपर्क करू नये. म्हणजे प्रत्येकाचा वेळ वाचावा आणि प्रत्येकाने व्यवस्थित प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करावे या उद्देशाने शासनाने व्यवस्थित माहिती दिलेली आहे.